नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, घेऊन आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ. तो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो व्हिडिओ तुम्हाला लाईक करायचा आहे, तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस पाऊस पडत असतो तर पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये, शेताच्या बांधावरती तसेच घरांच्या आजूबाजूला तणांचं प्रमाण हे त्या ठिकाणी वाढलेलं दिसत असतं. ह्या तणांना कमी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशकांचे फवारे त्या ठिकाणी घेत असतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांची अशी ओरड असते की तणनाशक मारले पण तण हे कमी जळाले किंवा तणनाशक मारले आणि तणच जळाले नाही, अशा तक्रारी ह्या शेतकरी बांधवांच्या येत असतात. तर हे तण का बरं नाही जळत? हे तण कमी करण्यासाठी आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी फवारणी घेऊन त्या तणाचा नायनाट करू शकतो याचीच सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस पाऊस पडतो त्यानंतर ते पावसाचे पाणी त्या ठिकाणी नदींना, तलावांना व नाल्यांना, ओढ्यांना येत असते. तेच पाणी झिरपून त्या ठिकाणी आपल्या विहिरींना, बोरवेलला हे पाणी ते येत असते. मग ज्यावेळेस आपण तणनाशक फवारण्यासाठी काही शेतकरी त्या ठिकाणी विहिरींचे पाणी वापरतात, काही ठिकाणी डायरेक्ट ओढ्यांचे, नद्यांचे पाणी तणनाशक फवारण्यासाठी वापरले जाते, त्या ठिकाणी विहिरींचा जवळ सोर्स नसल्यामुळे किंवा डायरेक्ट बोरवेलचे पाणी वापरतात. तर मित्रांनो, ह्या तिन्ही पाण्यांमध्ये क्षारांचं प्रमाण हे नवीन पाण्यामुळे त्या ठिकाणी वाढलेलं असतं. ज्यावेळेस पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण वाढलेलं असतं त्यावेळेस त्या पाण्याचा जो पी एच आहे, ज्याला मराठीमधून आपण सामू म्हणतो, तो सुद्धा त्या ठिकाणी वाढला गेलेला असतो. मग हा सामू वाढल्यामुळे काय होतं की जर आपण ज्यावेळेस औषधे असतील, कीटकनाशके असतील किंवा तणनाशके असतील, हे ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी फवारणार आहे तर त्या तण औषधांचे आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट येत नाही, कारण त्या पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण असतं व ते क्षार असल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा पी एच वाढलेला असतो. आपल्याला जनरली ज्यावेळेस फवारणी करायची असते त्यावेळेस त्या पाण्याचा सामू जो काय आहे तो सात ते आठ, जास्त झाला तर साडेआठ पर्यंत आपल्याला तो त्या ठिकाणी चालू शकतो. पण त्यापेक्षा जर जास्त सामू झाला आठच्या पुढे किंवा सातच्या मागे जर झाला तर त्या ठिकाणी आपल्याला तणनाशके असतील किंवा कीटकनाशके असतील यांचे कमी रिझल्ट येत असतात. मग आपल्याला साधा सिंपल मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फॉर्म्युला सांगणार आहे की ज्याचा उपयोग करून तुम्ही त्या ठिकाणी तणनाशकांचा पुरेपूर फायदा घेऊन त्या ठिकाणी आपले जे काही तण आहे त्यांचा नायनाट करणार आहे. ज्यावेळेस आपल्याला शेतकरी बंधूंनो कोणतंही तणनाशक फवारायचं आहे त्यावेळेस आपल्याला पंप जो आपण घेत असतो फवारण्यासाठी तो बऱ्याच शेतकरी बंधूंचा पंप हा सोळा लिटरचा असेल, काही जणांचा वीस लिटरचा पंप असेल. ते तितकं जे काय पाणी बसतं तुमच्या फवाऱ्यामध्ये तितकं बसणारं एखादं भांडं, त्यामध्ये बादली घेऊ शकता किंवा इतर कोणतंही भांडं घेऊ शकता.
ते तितकं पाणी घेतल्याच्या नंतर आपल्याला फक्त काय करायचं आहे, सायट्रिक ॲसिड जे म्हणजे आपल्याकडं उपलब्ध असतं लिंबू, ते लिंबू त्या ठिकाणी अर्ध कापायचं आहे व ते कापलेले लिंबू त्या ठिकाणी आपल्याला त्या बादलीमध्ये किंवा जे काय भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला पिळायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते लिंबू सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या सगळ्या पाण्याचा जो काय पी एच आहे तो पी एच कमी येईल किंवा जो काय सामू आहे तो सामू कमी येईल. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर ते जे काय पाणी आहे ते पाणी आपल्या फवाऱ्यामध्ये भरायचं आहे. फवारा अर्धा भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे काय तुम्ही तणनाशक वापरत आहात ते तणनाशक त्याच्यामध्ये टाकायचं आहे व ते तणनाशक टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला परत पाणी भरून त्या ठिकाणी फवारा पूर्ण पूर्णपणे भरून घ्यायचा आहे व तो फवारा भरल्याच्या नंतरच आपल्याला त्या ठिकाणी शेतामध्ये असतील किंवा आपल्या आजूबाजूला त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केले, अगोदर पाणी घेतले, त्या पाण्याचा पी एच कमी करून घेतला लिंबू टाकल्याच्या नंतर व नंतर औषधं टाकली, अशी जर सिक्वेन्स लावली तर त्या पाणी शुद्ध होईल व त्या ठिकाणी तुम्हाला तणनाशकांचे शंभर टक्के रिझल्ट येतील. बरेच शेतकरी बांधव काय करत असतात की पाणी घेतात, पाणी त्या फवाऱ्यामध्ये भरतात, त्यानंतर औषध टाकतात व नंतर लिंबू पिळतात. हे जर तुम्ही गोष्टी केल्या तर त्या ठिकाणी औषधांचाच जो काही पी एच आहे ते पाण्यामध्ये टाकलेला त्याचाच तुमचा एकदम रिव्हर्स पी एच होऊन त्या ठिकाणी तुम्हाला त्या तणनाशकांचे रिझल्ट हे मिळणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती होती कशा प्रकारे आपल्याला तणनाशक वापरायचे आहे किंवा इतर कीटकनाशकांच्या बाबतीतही अशाच प्रमाणे आपल्याला सिक्वेन्स फॉलो करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.